तारदाळ समर्थनगर ते जी के नगरचा रस्ता बनला मृत्यूचा सापळा, लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील समर्थनगर ते जी के नगरला जाणारा रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. याकडे स्थानिक लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत असल्यानं ग्रामस्थातून संताप व्यक्त होतोय.
एकीकडे आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत आणि दुसरीकडे चांगल्या रस्त्यासारखी प्राथमिक सुविधाही अनेक शहर गाव यांना देऊ शकत नाही. यापेक्षा मोठं दुर्दैव ते कोणतं असेल? तारदाळसारख्या गावात खडीकरण, डांबरीकरण, काँक्रिटीकरण अशा प्रकारच्या रस्त्याच्या कामावर कोट्यावधी रुपये खर्च केले जातात. मात्र समर्थनगर ते जी के नगरच्या रस्त्याकडे कोणत्याही लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही, हे उघड सत्य आता जनतेलाही ठाऊक झालं आहे. समर्थनगर ते जी के नगरला जोडणाऱ्या रस्त्यावर मांजरेमळा येथील अंदाजे पाचशे फूट रस्ता वाहतुकीसाठी अतिशय खराब झालेला आहे. रस्त्यालगत असलेल्या विहिरीलगत रस्ता खचत आहे. येथे वाहन चालवताना जीव मुठीत घेऊन वाहन चालवावं लागतं. त्यामुळे रस्ता आहे की मृत्यूचा सापळा असे उद्गार येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारक व ग्रामस्थांच्या ग्रामस्थांच्या तोंडून निघतात. या रस्त्यासाठी सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस साठी निधी लागला होता. त्यावेळी संबंधित मक्तेदार काम करत असताना मांजरे मळ्याजवळ संबंधित विहिरीलगत असणारे शेतकरी यांनी रस्ता करण्यास विरोध केला होता. त्यावेळी तत्कालीन ग्रामपंचायतीनं व आमदार प्रकाश आवाडे यांनी शेतकऱ्यांशी चर्चा करून रस्ता पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले होते. पण प्रत्यक्षात येथील अंदाजे पाचशे फूट रस्ता केला गेला नाही. आजच्या परिस्थितीला विहिरीलगत रस्ता खचत आहे. तसंच या खराब रस्त्यावर अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचून राहिलं असल्यानं त्या ठिकाणी वाहन जीव मुठीत धरून चालवावे लागतात. या रस्त्यावर दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे. तसेच स्कूल बसेस सुद्धा येथून जातात. छोटे अपघात नेहमी घडत असतात. त्यामुळे मोठा अपघात घडण्याअगोदर लोकप्रतिनिधींनी अर्धवट केलेला रस्ता पूर्ण करून घ्यावा अशी अपेक्षा वाहनधारक व ग्रामस्थांच्या मधून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.